नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्राममध्ये जेव्हा पोस्ट, स्टोरी किंवा रील्स ठेवतो तेव्हा आपण कधी कधी ते ठेवताना आपण ड्राफ्ट सेव्ह करतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राममध्ये ड्राफ्ट्स खूप सारे तयार होतात. ते ड्राफ्ट्स आपण कसे रिमूव्ह करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, आपण स्टोरीचे ड्राफ्ट आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी वेगळी पद्धत आहे, पोस्टचे जे ड्राफ्ट आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी वेगळी पद्धत आहे आणि रील्सचे जे ड्राफ्ट आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी वेगळी पद्धत आहे. ते आपण तिन्ही पद्धती आपण ह्या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, आता मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जे खाली आप तुम्ही पाहू शकता की आपण मध-, मध्ये जे अधिकचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण येथे आता पोस्टच्या सेक्शनमध्ये आहोत. येथे तुम्ही पाहू शकता की ड्राफ्ट्स हे साईडला आपल्याला ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता की मॅनेजचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता वरती एक पेन्सिलचं चिन्ह आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो पण ड्राफ्ट येथून डिलीट करायचा आहे तो येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मी येथे आता मधलावाला जो ड्राफ्ट आहे तो येथे सिलेक्ट करतो. तो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला विचारेल की डिस्कार्ड की कॅन्सल, त्यापैकी तुम्हाला डिस्कार्डवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की तो माझा इथून ड्राफ्ट येथून डिलीट झालेला आहे. हे झालं पोस्टच्या संबंधित. आता मी पाठी जातो. पाठी गेल्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता की स्टोरीचं ऑप्शन आहे पोस्टच्या बाजूला, त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता स्टोरीमधले जे आपण ड्राफ्ट तयार केलेले आहेत ते डिलीट करण्यासाठी आपल्याला इथे गॅलरीमध्ये गॅलरीचं जे ऑप्शन आहे आपल्या डाव्या बाजूला खाली त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की वरती कॅमेऱ्याच्या उजवीकडे ड्राफ्टचं एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण जेवढ्या पण एस्टे स्टोरीजच्या ड्राफ्ट्स बनवलेल्या आहेत त्या आपल्याला येथे डिलीट करण्यासाठी त्यावर येथे असं प्रकारे येथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही ते ड्राफ्ट आपल्या स्टोरीच्या स्क्रीनवर, एडिटिंग स्क्रीनवर येऊन पोहोचेल. ते आल्यानंतर तुम्हाला येथे बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला येथे दोन ऑप-, इथे ऑप्शन्स विचारतील, delete draft, keep draft, cancel. Cancel केल्यावर हे कॅन्सल होईल. कीप ड्राफ्ट केल्यावरती हा ड्राफ्ट आपला जशा तसा आपल्या त्या ड्राफ्टच्या फोल्डर, ड्राफ्टच्या सेक्शनमध्ये तसाच राहील. आणि डिलीट ड्राफ्ट केल्यानंतर हा आपला ड्राफ्ट आपल्या जिथे ड्राफ्ट सेव्ह झाला आहे तिकडून डिलीट होईल. आता मी डिलीट ड्राफ्टवर क्लिक करत आहे. डिलीट ड्राफ्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा डिलीटवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला हा ड्राफ्ट येथून निघून जाईल. आता हा ड्राफ्ट येथून निघून गेला आहे की नाही ते तुम्हाला मी येथे दाखवतो. मी पुन्हा गॅलरीमध्ये जात आहे आणि ड्राफ्टवर क्लिक करत आहे. तो जो मी ड्राफ्ट येथे सिलेक्ट केलेला तो येथून ड्राफ्ट delete झालेला आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आता मित्रांनो, रील्सचे ड्राफ्ट आहेत ते डिलीट करण्यासाठी मी आता बॅक जात आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला स्टोरीच्या बाजूला रील्सचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही वरती पाहू शकता की ड्राफ्टचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे जी पण येथे स्टोरी डिलीट मारायची आहे ती तुम्हाला येथे सिलेक्ट करण्यासाठी उजव्या बाजूला जे तुम्ही पाहू शकता की तीन डॉटचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला एक त्या रील्सच्या तीन डॉटच्या हे चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की डिलीट असं ऑप्शन आपल्याला पाहायला मिळेल. त्यापैकी डिलीटवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा येथे डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला तो ड्राफ्ट येथे डिलीट होईल. तुम्ही येथे पाहू शकता की तो ड्राफ्ट येथून डिलीट झालेला आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपण जे ड्राफ्ट सेव्ह केलेले असतात ते ड्राफ्ट कसे डिलीट करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.